राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
पुणे जिल्ह्यात रविवारी दुपारपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सोमवारी सायंकाळनंतर दौंड विसर्गात वाढ होणार आहे. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी संथ गतीनं वाढत आहे. दिनांक 23 रोजी सायंकाळी 6 वाजता 44.56% एवढी झाली होती. पुणे शहरात आणि पिंपरी चिंचवड तसेच भीमा खोऱ्यातील परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने या शहरातील विसर्ग इंद्रायणी नदीद्वारे थेट भीमा नदीला मिसळणार आहे आणि त्यामुळे दौंड दिनांक 24 संध्याकाळपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या दौंड येथून 2050 क्युसेक विसर्ग सुरू असून 9 जूनपासून कमी अधिक प्रमाणात सातत्यानं सुरूच आहे. त्यामुळे संथ गतीने का होईना उजनी धरणाची पाणी पातळी वाढत चालली आहे. गेल्या 15 दिवसात 15.43% पाणी पातळी वाढली आहे, तर 8.27 TMC पाणीसाठा वाढला आहे. सध्या उजनी धरणात 39.79 TMC पाणीसाठा झाला आहे. दररोज 0.5% उजनी धरणाची वाढ होत आहे. जून महिन्यात 151 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उजनी मृत साठ्यातून कधी येणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. करमाळा तालुक्यात जून महिन्यात 15 दिवसातच सरासरी 272 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सतत रोज पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे करमाळा शहर आणि परिसरातील नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले आहेत. सीना नदीला पाणी वाहायला लागलेलं असून तालुक्यातून वाहणाऱ्या भीमा नदीला पाणी आलेलं असून उजनी धरणात पाणी वाढलंय. दमदार पावसामुळे जमिनीखालील पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं आटलेल्या बोरवेलसुद्धा पुन्हा त्यांना पाणी येऊ लागलेले आहे. उन्हाळ्यात सुरू असलेल्या टँकरचा पाणीपुरवठा बंद झालेला असून 40 वर्षात प्रथमच यंदा सर्वात जास्त पावसाची नोंद जून महिन्यात झाली आहे. यामुळे तालुक्यातील बळीराजा सुखावला आहे. 2 दिवसांपासून पावसाने उघडीप दिल्याने जमिनीत वापसा होऊ लागल्याने पेरणीची लगबग सुरू झालेली आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.